स्वर्गीय किसनराव सदार विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी घेतली तंबाखू मुक्तीची शपथ. खडकी सदार येथील स्वर्गीय किसनराव सदार विद्यालयामध्ये नशामुक्ती भारत अभियानाअंतर्गत नशामुक्तीची शपथ घेण्यात आली. सदर कार्यक्रम श्री जाधव सर, मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. यावेळी शाळेचे हरित सेना प्रमुख श्री बकाल सर यांनी विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ दिली आहे. तसेच डॉक्टर डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील सदार, युवा उद्योजक, पुणे यांनी विद्यार्थ्यांना वाईट व्यसनापासून कसे दूर राहावे, वाईट व्यसनाचा आपल्या शरीरावर, मनावर तसेच समाजावर काय वाईट परिणाम होतो याची काही उदाहरणे समजून सांगितली. आपण नेहमी आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. चांगल्या सवयी, व्यायाम, योगासने, सकाळी लवकर उठणे, पौष्टिक आहार खाणे अशा चांगल्या सवयी लावून घेतल्या तर आपल्याला बऱ्याचशा रोगांपासून दूर राहावे लागेल, असं विद्यार्थ्यांना समजून सांगितलंय. त्याचप्रमाणे श्री जाधव सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी विद्यालयाचे सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांसोबत कर्मचारी यांनी सुद्धा नशामुक्तीची शपथ घेतली आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.